लय घाम येऊ राहिला ग, काय गरम झालंय, कडक ऊन पडले असं, एवशी सुद्धा हवा सुटाने. जनावर बांधले अजून, ते उन्हात बांधले, सावलीत बांधायचे, किती कडक ऊन पडलंय, नुसतं गरगरा असा चक्कर सुटले. पिन्या, ए पिन्या,
काय रे आई?
कवर खात बसलाय तरी तुला एक तास झालाय तसा बसलाय
ऐ,
हा.
लय जेवलो आई.
लय जेवला आहे, त्याला सांगायला काय वाटत नाही, कवाचा बसलाय जेवत.
अरे बसला म्हणजे आई, तो नेमकी कांद्याची भाजी आणि बाजरीची भाकर केली.
अरे हा.
अगं दीड भाकर आणली मी.
अरे दीड भाकर एवढी आगोऱ्या आणि भाजी काय काय जेवला हे करून नाही आली. हा,
अगं पण तुला एक माहिती आहे का, मला आवडतीचे पहिले पण
पण आगोऱ्या आणि खाऊन पोट फुग ना.
काही नाही का, खाली पोटभर आपक कामात जिरू नाही जात ती.
मग आता काय राहिली का नाही, मला जेवायचे अजून
हाय ना अजून, मग तो जेवण होईल.
होईल ना?
होईल.
ते जनावर आहे ना ते उन्हात आहे, मला कवाचा घाम आलाय नुसता इकडं बसून, लय गरम झाले असं बाबा, मला तर ते खाली झाडा खाली बसावं असं झालंय.
हे गरम व्हायला लागलं आई.
ते
नाही नाही, आता आहे ना थोड्या वेळानं ती अंग बस, जनावर मी बांधतो तिकडं.
बांधितो नाही त्यांना काहीच खायला नाही, सकाळचे तसेच बांधले, पाणी बिंजी पाच, आणि त्या तिकडं खाली ना त्या बांधायला चांगल्या गावात वाढले, तिकडं ने चारायला जराशी, कोणाचं घरानं आणू नको.
मग
मागाशी ना ते किरणे पोर मागाशी लय कोणाशी भांडत होतं का, कोणाचे गुरं त्याच्या बांधायला नेल ते काय,
हं. आई मी बांधायला धरून नाही चालणार, ऐक.
आणि तसे पळाले मग काय करशील?
नाही नाही, मी लांबून बांधतो त्या खाल्या पाटामध्ये.
लांबून नको बांधू, लोक आहे ना आता जेस त्याचं जेस त्याला पडलंय, एवाडा एवाडा चारा झाला, ते कोणाला वाटत आहे मुठभर झालं तर तेवढाच एक टायमाचा चारा वाचल.
हा आई.
हा म्हणशील याच्या बाया गुरायसाठी बरं आपण राखून ठेवलं,
बस जाऊ दे, मी बांधतो त्यांना बरोबर मा पद्धती.
चारीत नाही का?
हा गाडी बस चारितो नेता नेता.
आणि तुला कुठं जायचं?
मला जायचं नाही कुठं.
उमरो राहिले ते गुरं जराशे चार आणि चारून आणि मग लागलं तर आहे ना पाणी बिनी पाच त्यांना.
हा हा बांधतो मी तिकडं बरोबर पाणी पाजून.
बरं जाय वय, मला घाम फुटलाय खावाचा, या इकडं लिंबारा खाली बसते मी.
हा हा जातो मी.
घरानं आणू नको फक्त कोणाचं बरं का. कोणाचे जनावर होते काय माहिती बाई, ते पोर मागाशी किती भांडत होतं, किती शिव्या देत होतं. पाऊस पडानी ये ना, नाही तर हा पाऊस जर झाला असता तर इतके दिवसात असे गवत चालता नसतं आलं वाटाने. चला आता मी ना जराशी त्या तिकडंच बसते बाई खुर्ची घेऊन लिंबाऱ्याखाली.
अरे कोणाचा फोन आला? हे आर्चीचा. अरे वा. हॅलो, काय ग आर्चे, कुठं? महादेव मंदिरात. काय काम काढलं?
हा बरं येतो बाया, थांब 2 मिनिटं. पण मला आहे ना जनावर चारायचे आहे ईड बांधाला, चाराय लावले म्हातारी ना ग. हा येतो येतो. असं आहे का? बरं येतो म्हणलो ना तुला, फक्त जनावर बाईन तो खाल्ल्या वावरात आलो मी 10-15 मिनिटात तो पै. हो हो चालेल. हा ठीक आहे ठीक आहे चल. हा बस तिकडं आलो हं. हो ओके ओके. काय अर्जंट काम निघालं भो या अर्चीचं. हं? काय रड सुटली फोन हो, मला लय कस तरी झालं. मी आता आहे ना हे जनावर असेच राहून देतो, पहिलं आजची महादेव मंदिरात जाऊन येतो. राहिला रड सुटली म्हणल्यावर काहीतरी झालंच असेल बरं का. चाल मी पहिलं पाहूनच येतो बा, जाऊ दे मला कर म्हण तसं.
तू जर आला नसता ना आज काय झालं असतं?
हां हां काय
मी राहिलच नसते.
अगं तू राहिली नसती ते खरं आहे गोष्ट, पण तुला एक माहिती आहे का, मी तुझा फोन आल्या आल्या ते जनावर सुद्धा बांधेल नाही अजून, त्या बाई गागा ते आहे उंबरा ते आहे.
ते लय महत्वाचे, मी नाही महत्वाचे.
मला तूच महत्वाची होती म्हणूनच आलो ना.
हा मग चला आता लवकर.
चल आता बिरोबाचं दर्शन घेऊ आपण.
तुझ्या घरचे काय म्हणणार नाही ना पण?
कोणीच काही म्हणत नाही, तिकड नको जाऊ, या इडूनच दर्शन घे.
चाल,
बाया माणसांना आहे ना तिथं दर्शन नाही घेऊन देते, इडूनच घे. तो मी इडूनच घेऊ राहिलो.
जा ना.
देवा आमचा अर्चीचा आणि माझा परपंच सुखात चालू दे रे. हा बिचारीसाठी मी लय प्रेम केलं तिच्यावर, ती नाही माझ्यासाठी केलं.
हा
मस्त लग्न बिग्न करून आलो देवा, आमचं टकाटक झालं नाही का.
चाल.
चांगलं चांगलं देवाला काही
सांगितलं ना असं मनाच्या मनात मागायचं राहत, असं डायरेक्ट नाही मागायचं.
नाही, मी मागितलं डायरेक्ट.
हा मी नाही मागत, चल.
चल मग आता घरी जायचं आपल्याला,
हा चल. अजून किती लांब आता?
आता थोडं राहिलं.
हाय पिनू, हे काय लग्न केलं काय?
हा काय सांगायचं तुला, अरे गेलो न लग्नच करून आलो. कशी हिरोनी करून आणली पण आपल्या मळ्यात सुद्धा नाही अशी.
हा ना, छान आहे हिरोईन.
काय रे पिनू, ह्या कोण पण?
हा शरद भाऊ कुठे नाही का?
मी नाही ओळखत.
हा तू नसल ओळखीत, त्यांची पत्नी ती.
अच्छा म्हणजे वहिनी का?
हा वहिनी.
बरं नमस्कार.
नमस्कार.
कशी काय आणली हिरोनी करून?
हिरोईन छान आहे, पण कुठली हिरोईन?
ही इडली नाही आपल्या तिडली, ही सातपूरची.
मग कुठली? सातपूरची?
हा सातपूर मध्ये आंबाडगाव आहे, आंबाडगावची आणली करून.
हा का? काय पिनू भाऊ, तुमचं कसं काय जमलं?
हा अहो जमलं.
हा
अहो वहिनी काय विचारित्या, कवा काय जमल याचा भरोसा आहे का? ये नाही तिडं आहे ना आंबाडला मी गेलो आणि तिडं होतं माझ्या मावशीचं लग्न.
हा हा हा.
मावशीच्या लग्नाला गेले होते काय?
हा, मी लग्नाला गेलतो. मग ही आरची ना तिकडे लग्नात होती बर का हो वहिनी.
हा. हा.
ही ना नवरदेवाची कलवरी होती.
ठीक आहे.
हा, आणि मी मावशीच्या लग्नात नाचायचो ना, त्यांनी ते गाणं लावलं होतं, आला बाबूराव आता आला बाबूराव.
हं.
आणि मी नाचायचो ना असं, आणि ही आरची अशी फोटो काढीत होती, लईच भारी डान्स करतो, लईच भारी डान्स करतो.
हं.
नजरेत प्रेम झाला आम्हाला एकमेकांना.
तिथेच गॉटमॅट झालं का तुमचं?
आणि मग गोटमेट व्हायला टाइम नाही लागत बाई.
हा का?
आजचे खरंय का नाही?
बरोबर आहे.
मग
पण का हो मला पत्रिका नाही, मला काय आमंत्रण नाही लगेच?
अगं पत्रिका नाही छापल्या आणि आईलाही नाही कळालं आणि कोणालाच नाही कळालं.
आम्ही ना असं अचानक लग्न केलं ना, घरच्यांना पण माहित नाही, तर तुम्हाला कुठं माहित असणार?
म्हणजे घरच्याला कोणालाच माहिती नाही का?
नाही नाही,
ए बाबू, आता ते सुमन आई घेतलं घरात तर बरं आहे तुम्हाला.
आई गेल आणि आई काय करणार आहे मला?
काय पिनू भाऊ, नवरीचं नाव अर्चना आहे काय?
अर्चना.
हा का? आता नेमके माग पाकिट आहे नाही, 10 रुपये आहे. मी तेच साबण आणायला चालले होते कपड्याचा. आता हेच घ्या.
नाही नाही दिले तरी चालेल.
पण नाही दिले तर चालतील वहिनी.
नाही ना, नवीन जोडी आहे ना, असं कसं? आता नाव घ्या.
नाव घे का आजचे घे.
मला नाही अनुभव नाव घ्यायचा, मी कधी नावच नाही घेतलं.
अरे घे ना, इतक्या दिवस तू काय कोणाच्या तोंडचं नाव ऐकलं नाही का? घे.
ऐकलं पण असं पाठ नाही केलं मी, मला येतच नाही.
नाही बर मी घेतो वहिनी, जाऊ द्या.
अहं.
हा घ्या ना.
तिला नसल येत, किती केलं तर सिटी एरियातल्या पुरी त्या.
नाही, मला अनुभव नाही त्या गोष्टींचा.
हा
मी अनुभव घेतला असं सांगितलं असं.
ते कसं आहे, फोन मध्ये दंग होईल राहते, त्या फोन मध्ये नाव येतं ना, पण नेमका तिचा संग फोन नाही. खरंय का नाही? पण मी घेतो, जाऊ द्या.
घ्या घ्या.
भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, आरशाना माझ्या प्रीतीची.
अरे वा, बरोबर आहे.
मस्त आहे ना?
एक नंबर नाव घेतलं हो.
तुला नाही येत का या अशा पाम?
अहो घ्या ना ताई, काय लाजत आहे?
नाही, मला नावच येत नाही. माझं नाव अर्चना, यांचं नाव पिनिवास, एवढंच जातो.
हा.
तिला तेवढंच माहिती.
आता जा घर प्रवेश वगैरे करा घरी जाऊन, आणि संध्याकाळी माझ्या घ्या चहा बी घ्यायला.
चहा प्यायला जाऊ बा का आज चहा पुणी?
हा.
हो जाऊ ना, येऊ येऊ.
येऊ का मी?
येऊ येऊ.
चला येतो मग.
चालते बाई, ते शरद भाऊची वहिनी नेमकी वाटत भेटली.
वहिनी होती का बाईक होती?
हा पण बायकोच बा, आम्ही वहिनी म्हणतो ना.
हा बरोबर. लय मन कवडी दिसली मला तिथं.
काय झालं?
हा चांगल्या मनाची नाही वाटली. 10 रुपये दिले बघा ना.
10 रुपये म्हणजे ती साबणच आणाय चालली होती, तिने पत्राला बांधलेला होता 10चा ठोकळा, तो पाहिलं नाही का?
बरं आता जायचं घरी, मला लय कसतरी होतंय.
चाल ना मग.
आज झाले कधी काढून टाकन.
हा होईल आता 5 मिनिटात घरी जातोय. या बाय घरी गेल्या होय, आई काय बोलती का काय ते पाहावं लागल.
मी मला कशाला बोलेल तुमच्या आई?
अरे कशी काय बोलल म्हणजे, तो फोन आला तर मी घाई घाई आलो, असा पळत पळत आलो.
मी ऐकून नाही घेणार हा, मी आता सांगते.
नाही नाही, तू काहीच बोल नको, मी मिटील बराबर.
हा पण मला काय बोललं तर मी ऐकून नाही घेणार हा.
नाही नाही, तुला बोलणार नाही ती, मी दापील तसं आणि पण तू नको बोलू बा, कसं आहे
नाही तर आपण लगेच वेगळं निघू.
नाही नाही बाई, ती म्हातारी तेवढीच आहे मला.
मग मी किती आहे?
तू एकटीच आहे.
हा मग.
पण मग आता दोघी जणी राहा मस्त, मी आहे जोडी.
तुमच्या आईने जर ऍक्सेप्ट केलं तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी बोलणं ऐकून नाही घेणार असं.
आईचं नाही मी ऐकणार, तुला माहिती आहे ना. ह्याला एवढ होय ऐकल ना.
माझं ऐकायचं आपण हं. मी जे म्हणाल ते.
हा तू उद्या म्हणली माझे कपडे धुई तर तेच काम करतो मी.
हा चालेल, मग मला काही प्रॉब्लेम.
अरे काय चालल म्हणती, अरे लाज वाटली पाहिजे.
आज पहिला दिवस आहे लग्नाचा.
आपण इडून मांग आपल्याला माहिती आहे ना आपण काय काय उद्योग केले ते.
हा मग तुम्ही कपडे नाही धुवू शकत का?
कोण मी?
हा मग.
नाही नाही ते काम तो आहे.
चालले मी घरी मग.
ए ए बाई धुईल, चाल धुईल धुईल.
हा नाही तर काय,
धुईल, भांडे बिंडे धुवू लागल.
एक तर मला स्वयंपाक येत नाही, मी आधीच सांगितलं.
काय?
स्वयंपाक येत नाही मला, माझ्या हातची खिचडी खाल्ली होती ना, पूर्ण जळाली होती.
अरे तुला स्वयंपाक येत नाही मग काला ती म्हातारी म्हणशील काला ये डोळी करून आणली.
ठीक आहे, जाते मी घरी.
नको जाऊ ए बाई, आता इडव आली. हं? मला माहित होतं तू काय नाटकं करशील हे माझ्या ध्यानात होतं, पण आता चाल.
चला मग.
पिण्या साऱ्या सकाळचा गेलाय, चारीत होय का टाकले बांधून, काय सांगता येत नाही बाई. किती वाजले आता?
काय सुमन आहे, काय करू राहिली?
अरे पिण्याला सकाळचं लावलंय, ते जनावराला इड सारखे बांधिले. त्याला म्हणले दर्शे चार, तो म्हणतो लांबून देतो. म्हणले काला लांबून ते याचा तो सांगळायचा किरण. मगाशी त्याचं कोणाचं भांडण चालू होतं त्या गुराईवरून.
तुला माहिती का सुमन आई काय केलंय?
काय
पिण्यात तर तिथं नाही, पण तुझ्या जनावरांनी माझ्या सगळा घास खाऊन घेतलाय.
आता काय करू?
ते जनावर मी बांधून घेतले त्या बाबळीला.
तरी त्याला भाडव्याला म्हणले होते तू तो मला म्हणत लांबून बांधतो, म्हणले लांबून बांधू नको, कोणचं भांडण आणू नको. मगाशी त्या पोराचं भांडण चालू होतं.
आता तू कुठे गेलाय? त्याचाच बेत पाहायला आलो मी.
आलाच नाही तो अजून, तेच मी पाहते. 5 वाजले या बाय.
आता आहे ना बरं का, माझ्या आईला जर माहीत माहीत झालं ना तर तुझ्याशी भांडायला येईल बरं का ती.
हा माशी काय भांडू नको आता, त्याचेच तिकडे तंगडे सा. तो मोकार जाणार या बाय, खाल्लंय पिलंय वरून म्हणतो भाजी लय गोड झाली, लय पोटभर जेवलो, तासभर एवढं खादडीत बसला, खाल्लं पिलं आणि मग म्हणले पहिले ते जनावरांनी ते बांध म्हणले.
बरं तो आला का मी पाहतो ना त्याच्याकडं.
तेवढं दिसला नाही का तुला?
अगं मी एक तास तिथं होतो, माझा घास पुरा खाऊन घेतलाय बाईलाईनी तुझ्या.
मग आता बांधले का मोकळे?
बांधले बाबळीला तिथं.
काय करावा याला?
मी येतो संध्याकाळी आणि पाहतो त्याचा बेत.
मा का कायची येऊ नको आता, त्याचाच बेत पाय तिकडे.
पाहतो ना त्याचा, पाहतो बेत आणि माझ्या आईला बी तुझ्याकडे पाठवतो.
हा आता मी काय करू बाबा, मी काय त्याला म्हणले काय तिकडं लोकाच्या घासात नेऊन बांध म्हणून. त्याला कामच काय सांगावं काय कळत नाही बाई. त्याचं चित्तच लागा नाही एवढ्यामध्ये घरामध्ये असं. हा हा कोणी का उलातला असन बरं? हं? बाई त्या शहराचा आता घास खाला म्हणल्या ओ तो आता तो गेला गपचीत, पण त्याची आई आली तर उभा राहता गल्ली भरीन बाई. आता हे काय करावं तरी.
हे बघ आजचे हे घर आहे बघ आपलं.
एवढं मोठं?
हा मग एका इकडे स्वयंपाक रूम आहे, ते अंग बैठक रूम.
असं मजल्यावर मजले नाही का?
कसे?
आमच्या घरासारखे?
नाही नाही, आता तुम्ही सिटी एरियातले माणसं वेगळे.
घरात कोणी आहे का नाही मग?
करत असल मग आई असल ना.
हा, बोलव ना मग. म्हणजे मला तर तांब्याला आटाळायला.
आई, ए आई दिसल
कोण नाही का तुमच्या?
घरात तू आई असल ना आई?
मला काय माहिती.
आई.
ते तिकडे कोण बसलेले?
हा ते बाई खुर्ची हो आई. आई इकडे ये.
ही तुमची आई आहे का?
हा आमची आई.
मला वाटलं लय नवतारणी असन, तिथं म्हातारी निघाली.
अरे अरे मग आता म्हातारा दिसून दिवस काय वय ही बा आली बाय.
नमस्कार करते हा बाई हो.
आई पडू दे ना पाया.
तुया काठी घेऊ काय?
काय झालं तुला?
कुठं उलातला होता तू?
उलटला कुठं होता म्हणजे हिचा फोन आल्यावर मला अर्जंट काम होतं तिच्या संग.
हा का?
मग
तुला इडून काय करायला लावलं होतं मी?
इडून तो मत जनावर बांधायला लावली होती.
मग तू तू आईचा नवरा तो मागाशी पाठीवर भांडून गेलाय.
जाऊ दे लोकांना बांधू दे बा.
त्याचा आखा घास खालाय.
आई बास घास आहे ना आपण त्याचा भरून देऊ, पण ही पोर हिना जीवाचं काही केलं असतं तर ही भरून देता आली असती का?
हा का? तिनं जीवाचं म्हणजे तिचं पडलं तुला?
मग का मला जनावरांचं मेन होतं का?
ही कुठं भेटली तुला?
ही कुठं भेटली म्हणजे आई ही ना आंबाडची.
हा.
त्यांनी मला नमस्कार पण नाही करू दिला.
आई पाया पडू दे ना तिला.
नाही, आता नाही पडायचं मला.
नाही आई तिला पाया पडून द्यायचं, नवी नवरी आपल्या घरात आली.
असं का?
मग
उतोळा झाला होता तुला, बायका भेटत नव्हत्या ना, बरा झाला गाय गाय गेला.
अगं आई तुला एक माहितीये का, बायका मग 56 भेटल्या असत्या.
हा. हा पण अशी हिरवून नसती भेटली.
अरे इरोनीमध्ये आपल्या एवढ्या नातेवाईकात अशी पोर आहे दिसायला.
नाही ना.
मग पिण्याचं नशीब उजळून गेलं आई.
तुला जनावर गुरं बांधायला लावली, तुला असा काळा पात करायचा होता, तू शब्द सुद्धा बोलला नाही. आणि त्या मामाक 10 गरके झाले. अरे खायसा तवाच सांगायचं ना का मला करायची नाही म्हणून ती.
आई मामाची पोर मला पटतच नव्हती.
अरे पटत नव्हती तर हिचा कवाला उजेड पडला? हा.
तिचा उजेड म्हणजे मामाची पोर किती काळी, ही किती गोरी, हिच्या नकासारखी तरी आहे का मामाची पोर?
हा का?
आणि मग
पण आमचं लव्ह मॅरेज आहे.
मग आम्ही लव्ह मॅरेज करेल आई.
लव्ह मॅरेज केलंय ना, तो कोणाला विचारेल नाही ना? तू मला बहाणा करून गेलाय ना सकाळी?
हा.
हा, मग तो तुझ्याचा नवरा येईन ना भांडायला, तो मगाशीच मला म्हण माय म्हातारीला अजून माहिती नाही, माय म्हातारी येईन संध्याकाळी तू अशी भांडायला. त्याला मी एकच सांगून दिले, मापर्यंत काय तू म्हातारी लावू नको. त्याने खाल्लंय खादाडलं इडं दोन भाकरी खाल्ल्या, मग तो लय पोट भुगलं. जनावर म्हणले चारतो मग तो गडीवर चारितो नाही तर बांधून देतो.
आई.
हा, मोकळे सोडून दिले लोकांच्या घासात, आणि तू एका रस्ता करायला गेलाय का?
मोकळे नाही, ते सुटले असतील, ते जाऊ दे.
ऐका ना, तुम्ही तर मला म्हटले ते तुम्हाला बाप नाही, मग तुमच्या काय म्हणते तुझ्या नवरा तुझ्या नवरा, मला काय कळा ना.
ते शब्द आमच्या का असे बोलायचे.
हा का?
अगं लोकाचा घास खालाय मुरुळे.
हा.
मोर.
हा, म्हणजे जाऊ दे, तुला बोलू दे.
मुरुळे लोकाचा घास खालाय, लोकाची मुस्कान केली.
आई.
कोणी यांनी?
जनावर आहे ना.
आई जाऊ दे केली तर ऐक, मी त्याला जबाबदार मी आहे. आई तू काही ते टेन्शन न घेऊ, ते मी मिटवणार आहे.
हा. हा.
तू आता घरात जाय, एक तांब्या भरून आण, अर्धा भाकरीचा तुकडा आण आणि आमच्या दोघांना वावळून टाक.
कोणाला आणू ताटण, कोणाला आणू भाकरीचा कुटका?
मग आमच्या दोघांना आजची लंपी न्याला.
हा का?
हा.
तू घराच्या बाहेर चालता वय. उद्या मला चार जण इकडं घरात राहून देतील का? हा?
का बरं
राहून देतील का? तू पायबारी गेला आंबडची का फांबडची मला माहिती नाही. तो पायबारी एका रस्ता केलंय ना, तिकडंच पाय तिकडं कुटके उतर आणि तांबे उतर.
आई? तो काम आहे गरमा आहे माझं आहे.
मला काय कोणाचं घर आहे? शेण झाला बांधून बांधून.
बांधून शिन म्हणजे माझा बाप असताना घर बांधली.
हा, तुला तुला घर नाही दार नाही. तो बाप असताना बांधताना तुझे किती हातपाय वाकडे झाले घर बांधताना मला माहिती आहे. तू चालता वय, माझ्या घरात थांबायचं नाही.
काय चावलं ते आई? अरे
काहीच चावळत नाही मी.
मग मग कुठे जायचं आपण?
तो मग कुठं जाऊ आम्ही सांग?
जाय त्याचा बाप दे ना बंगला बांधून तुला.
पण मुलगी तर नवऱ्याच्या घरी राहते ना.
मग
तू मला तू वाढव बोल नको बरं का, तुझा आणि माझा संबंध नाही, मी माझ्या पोराशी बोलते म्हणून सांगते, तुझा माझा संबंध नाही.
तुमच्याशी नाही बोलत आहे मी, यांना सांगू राहिली.
तू कोणाला विचारून आली इड?
अहो, तुम्ही माझ्या सासूबाई लागता आता.
काची सासूबाई?
यांची आई म्हणजे माझी सासूबाई.
तू आवाज वाढू नको अजिबात.
ए आई, तुला उलटी जीव लाईल ती सिटीतली मुलगी.
मला काय गरज नाही जीव लावायचे, माझ्या हात पाहिलं मस्त लांब लांब आहे, संगी नाही भाऊ, मला काय गरज नाही कोणी जीव लावायची.
बरं जाऊ दे, तेवढं मी सांगित तेवढं.
तू घराच्या बाहेर निघ.
आजचे हे आईला तुही सासूच अशी म्हणून राहिली ग.
हा. बघा ना, का बरं नाही घ्यायचं तुम्हाला घरात?
मला बाकीचे परेच नाही तुला करायला आहे ना, मला वेळ नाही. तुला जेवढं सांगितलं ना तेवढंच करायचं.
ठीक आहे, नाही घेणार का मग?
हा, तिकडे तो बाप बांगला बांधून देत असेल ना, बिंदास जाय.
हा.
आता कुठं?
ऐका, आपण आहे ना माझ्या बापाच्या घरी जाऊ, तिथं 2-3 मजली बंगले आमचे, काही गरज नाही इथे एवढ्या एवढ्या घरात राहायची.
हा जाय, तुम्हासाठी बांधून ठेवला असेल एखादा वाढवा.
पण देतील का ते मामा बांगला देतील?
माझे पप्पा तेवढे आहे चांगलेत.
आहे का?
चला.
पाय बा तो भरोशाव, नाही तर या बाय इकडे ये गेलं आणि ते गेलं असं वाऱ्या वारात.
हा चला, काही गरज. तुम्ही जॉबला लागा, आपण काहीतरी करू, चला.
आयला आता जॉबला.
नाही परत माझ्या दारात पाय द्यायचा नाही.
बाई बिनलाजा बोकाचा खुशाला आलाय आज तो भाऊ मला वरमान करून देईन का? हा, याला मेल्याला करायची नव्हती ना, नाही करायची तर नाही म्हणला असता तर त्यांना काय याला बळजबरी नसती केली, पण निदान शब्दभर म्हणायचं होतं का मामा तुही पोर नाही पटत मला, दुसरी करायची. यांना तर आयला नाही बायला नाही कोणालाच विचारपूस नाही, काय स्वरूप नका करून आणली. वरून मग तो बा तांब्या भरून आण, भाकरीचा कुटका आण, उतर. हा, इतक्या दिवस नाही म्या कोणाचा आसरा केला ना, आता करीन त्याला, आता घरात येऊ दे. आता त्याला आहे ना पायरी सुद्धा चढून देणार नाही मी. त्या अशा गाणीमुळं मला खाली पाहायला लागन ना.
चला पटपट, थोडंच राहिलं आता.
आलो घरी चालू.
हे बघा, मी जे सांगू राहिले तिकडे कुठं बघू राहिले, माझ्याकडे बघा.
नाही मला वाटतं तू म्हणती ये बघा.
माझ्याकडे बघा.
हा बोल ना.
माझ्या वडिलांसमोर जास्त काही बोलू नका, मी बोलत असेल तर मुळीच बोलू नका.
नाही तू शब्द तू तो पुढं मी जाणार आहे नाही बोलणार आहे.
ते कसं आहे ना, माझ्या बापाला कसं पटवायचं मला माहिती.
हा का?
हा, तुम्हाला पटवू शकते म्हणजे मा बाप काही चीज लय मोठी नाही.
नाही ना?
हा, फक्त तुम्ही ना हाला हा नाही नाही का ना.
चाल. हो चाल.
हा, पाऊस पडला नंदी कसा डोलतो, हा एकदम तसा.
हा असा बर.
पक्का ना?
हा झाली गाडी.
चला मग. माझे पप्पा बाहेरच झोपिले.
जे तुझे पप्पा आहे?
हा हा.
हा जे
का डाऊट आहे का काही?
नाही नाही हे पप्पा आहे का असं?
हा. पप्पा, पप्पा, अहो माझ्या बॅगवर झोपले तुम्ही.
झोप आली होती, उशाला घेतले.
एकदा इकडे तर बघा माझ्या.
हय हय कार्टे, काय
बा, मी लग्न केलं.
काय म्हणले तो?
मी लग्न केलं.
लग्न केलं? अरे लाज वाटते काय कार्टे?
नाही.
अजून वर्तमान करून म्हणते लाज नाही वाटत.
अहो पप्पा, एवढे काय चिडू राहिले तुम्ही?
कुणाला विचारलंस तू?
मी म्हणजे त्याला.
का मी नव्हतो का तुझा बाप इथं?
अहो होते पप्पा तुम्ही, पण कसं आहे ना, मी त्याच्यावर प्रेम करते आणि तुम्ही लय पोरं बघायला लागले ते, म्हणून म्हटलं जाऊ दे लग्नच करून टाकू.
हा, मग काय पोरीची जात काय घरात ठेवायची असते का?
नाही, तुम्ही एवढं काय चिडू राहिले?
हा मग
उलट मी तुमचा लग्नाचा खर्च वाचवलाय.
अगं कार्टे, खर्च वाचवलास का गावात माझं नाक खाली केलंस?
तुमचा कशा नाक खाली होणार आहे?
होय,
काही पण का एवढं सोन्यासारखा जावई घेऊन आले तुम्हाला.
हे जावाय
हा,
कोणतं गाव आहे?
मी बारागाव पिंपरीचा आहे मामा.
होय,
हो.
आणि कार्टे, लग्न केलंस तर कशाला इथे मला तोंड दाखवायला आलीस?
हा बोला ना.
तिकडेच काय करायचं होतंस ना.
मला तुमच्याशिवाय करमत नाही हो बाप्पा. मी त्याला पण इकडे घेऊन आले मग.
त्याला इकडे घेऊन आली?
हा.
ए अरे तुझे नको करू मामन देखता.
आणि माझे पप्पा इथे समजून घेतील.
काय समजून घेते?
नाही नाही, समजून घेतील समजून घेतील, हे चाललंय तुझं. पण मला एक सांग, आता लग्न केलं तर नवऱ्याच्या घरीच जख मारायची होती ना.
गेलो होतो पप्पा, त्याच्या आईला खडूशे म्हाताडी घरात पण नाही घेतलं, तांब्या पण नाही ढावला तिने. मला लाताळायचा होता, ते पण माझ्या अर्धवट राहून गेलं. तुम्ही करा आता. हा पप्पा कशा ना, माझी लई इच्छा आहे. असं काय बघताय, करा ना पण.
कार्टे मुस्काड ना मुस्काड फोडीन तुझं. हा
असं काय करताय
अगं एका शब्दान तरी मला विचारायचं होतं की बाप्पा मला लग्न करायचंय, माझं अमक्या पोराबरोबर प्रेम आहे, मी हसत लग्न लावून दिलं असतं.
तू? मग आता हसा ना मग, मी करून आले ना.
अगं काय हस म्हणती कार्टे? अगं तुझी आई जर आज जिवंत असती ना, तिचा जीव जाग्यावर गेला असता तुझं हे अवतार बघून, तोंड बघून.
माझ्या आई असते ना तर आज मला तिने ना घरात घेतला असं लगेच आल्या आल्या.
बरं झालं देवानं तिला तरी उचलली लवकर, मलाच का उचलला नाही काय माहिती.
मी जाईल मग, तुम्ही या माझ्या माग.
तू नाही जायचीस, तू तर मलाच उचलायला आलीस.
काय पण काय बोलता तुम्ही?
अगं काय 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 बोलताय? हा
जा ना आता, जाणून चुकी केलं मी लग्न. मला इथंच राहायचं तुमच्यासोबत, मला नाही जायचं कुठं.
हा एवढं बरोबर म्हणता आलं, मला नाही जायचं कुठं, मला तुमच्या सोबत राहायचंय.
हा मला तुमच्याशिवाय करमत नाही माहिती आहे ना.
होय, म्हणजे बापाशिवाय करमत नाही, पण बापाला एका शब्दानं विचारता नाही आलं. आपल्या मनाचं राज्य मोकळं केलंस हाय का नाही? अगं मी काय स्वप्न पाहिली होती. हा आज माझ्या पोरीचं लग्न मी अख्ख्या गावात सर्वांसमोर धूमधडाक्यात लग्न लावून देईन. ह्या गावात कुणाचं लग्न झालं नसल असं लग्न लावून देईन.
मग आता परत लग्न लावून द्या.
हा लग्न लावून द्या. पहिलेच आलीस की काळ तोंड करून इथं.
काय काळ तोंड केलं?
मामा ओ मामा, कुठे खर्चात पडा ते मामा. हं तेवढ्याच पाहिजे तर आम्हाला आहे ना भांडे कुंडे घेऊन द्या, तिच्या अंगावर एखादा तोळा टाका मामा.
हा चांगला जावाय पारखून आणलायस.
हा मग तुमच्यासारखाच आहे.
माझ्यासारखा आहे का?
हा.
हा या आल्या आल्याच म्हणत भांडी कुंडी द्या, दागिना द्या.
अहो पप्पा, त्याचे तुमचे विचार किती जुळत आहे. मग तुम्हाला कसं वायफट खर्च नाही आवडत तसं त्याचं म्हणणे मग उगीच लोकांना खाऊ घालायचं तर घरातच काहीतरी घेऊ असं.
हा
अगं पण या गावात आणि या बावकीला मला तोंड दाखवायला जागा ठेवलीस का?
त्यांच्याशी काय करायचं आपल्याला? तुम्हाला मी माझ्याशी का ते
तिकडच काय करायचं होतंस, त्याच्या घरी जायचं होतं नवऱ्याच्या.
ठीक आहे जाते मी. चला हो, काही नाही राहायचं तर तिकडे जाऊन विहिरीला जीव देऊ. चला उठा उठा म्हटलं तर उठा, काही राहायचं नाही.
कुठं निघाली आता?
मग तुम्हाला घ्यायचं नाही, किती बोलू राहिले तुम्ही.
अगं काहीतरी लाज वाटायला पाहिजे. इकडे इथं बस खाली.
मला नाही यायचं.
बस ना ग, बस म्हणते इथं.
नाही नाही, तू बहुतेक आहे ना मारच खायला आलीस आता.
मग तुम्ही घेणार आहे की नाही घरात?
इथं बस पहिली.
या बसा तिकडून जा.
हा लगेच यावं बसावं.
मग तुम्ही दादा आहे ना माझी.
मग घरी कोण कोण असत?
घरी काय नाही, मी आहे आणि माझी आई आहे.
फक्त आईच आहे का?
हा.
बाकी घरात कोण नाही?
नाही, वडील वारिले माय.
होय.
हो, मी एकटाच आहे.
शेती बीती आहे का?
हो, शेती आहे ना मला 15-16 बिघे.
15-16 बिघ आहे का?
हा.
मग कोण करतं शेती?
शेती मीच करायचो बा.
होय.
हा.
जनावर बिनावर?
आहे दोन, एक बैल आहे, 2-3 गाई आहे.
होय. मग एवढं असताना आईनं का हाकलून दिलं?
बर का हो मामा, ती नाही ना मामाच्या पुरी संग लग्न जमावलं होतं मा.
बोला. बर.
आणि मामाच्या पुरी संग लग्न केलं नाही ना मी, त्याच्यामुळं तिला राग आला. तिला जरी राग आला तर राग काय 2-4 दिवसाचा राहील. ती माई बोलसट आई आहे ती काय. मग ती म्हण तुला तिकडं जायचं तिकडं जा म्हण. मग ही म्हण माझे पप्पा खूप चांगले, आपण त्यांच्या का जाऊ.
आहेच आहे.
मग आलो मामा तुमच्या.
आलाय तर आता काय हरकत नाही. काय बघती माझ्याकडं?
काही नाही बघत, ओरडू नका आणि माझ्यावरती.
मामा द्या आधार द्या आम्हाला, आता जाऊ द्या. सगळ्यांनी हाडहाड केल्यावर कसा परपंच व्हायचा मामा.
आता किती केलं तरी पोटचा गोळा आहे.
हा मग
मस राग आलाय, पण काय करायचं आता, तो राग मला गिळलाच पाहिजे ना.
हो. अच्छे मामा चांगले बघा, स्वभाव एकच नंबर. तू बोलली तेच झालं.
हा मग मला माहिती आहे ना.
वा वा.
बरं का पाहुणं, आज ही पोरगी आहे म्हणून मी आहे, नाही तर ज्या वेळेस जर हिची आई गेली होती ना त्यावेळेस मी जीव सोडला असता, पण या पोरीमुळे जगतोय मी.
बोला ना मामा. का मग? हा का,
हा, तिला आहे ना जशी आई गेली तिला आईची कधी माया कमी पडून दिली नाही.
बरोबर.
आईचं प्रेम मीच दिलं.
हो, म्हणूनच ती मला म्हणली बा का तुमच्या आईना जरी उचकून दिलं ना माझे पप्पा खूप चांगले आहे म्हणे.
तिला तळ हाताच्या फोडासारखं मी सांभाळलंय.
हा, म्हणून तिचाही जीव लागला ना.
आणि तुम्हाला एक ताकीद देतो.
काय?
हा गोडीत देतो आणि शेवटचीच ताकीद आहे, लक्षात ठेवा.
हा बोला ना मामा, मला काय राग नाही.
माझ्या पोरीला जर काय त्रास झाला आणि तिच्या डोळ्यातनं कधी पाणी आलं तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही या गावात कोण.
मामा तिच्या डोळ्यात कधी पाणीच आणून नाही देणार.
हा, एवढंच लक्षात ठेवा.
तिला विचारा बरं कधी त्रास दिला आपण.
नाही इथून पुढे काही गॅरंटी नाही पप्पा.
आता जाऊ द्या आता या बा. हो, नवरा बायकोचा संसार आहे, भांड्याला भांड लागणार आहे, आणि ते थोडं ती नाही सहन केलं पाहिजेच ना.
बरं, हसत खेळत राहावा, सुखानं राहा.
हा
जा कार्टे घरात आता. कार्टे एक तर आहे ना आता गावाला काय सांगायचं आणि काय नाही सांगायचं ते मी माझ्या पद्धतीनं सांगतो. आणि उठा दोघं पण घरात चला, देवाचं दर्शन घ्या.
चला तुम्ही पण चला ना.
चला तुम्ही उठा ना.
हा चला.
आजचे जाऊ दे, पण तो मामाला पटावलं बर का.
विषय का नावच माझं आजची.
हा, नाही नाही, लय भारी काम झालं. आधार बी आतला आपल्याला, जाऊ दे.